म्हणणं आहे, ह्या युती सरकारनं जे काही आज चालवले ते कुठंतरी थांबवण्यासाठी आज आमची महिला भगिनी तुम्हाला काही सांगण्यासाठी या ठिकाणी जमलेली आहे. तर मला एकच सांगायचं आहे की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ही सगळी भूमिका या ठिकाणी बदलणार आहे, चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे रोहितदादांसाठी सगळ्यांनी काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे. महागाईचे चढते दर जर लक्षात घेतले तर सर्वसामान्य महिला भगिनींचं तसंच सर्वसामान्य नागरिकांचं म्हणजे सगळ्या जनतेचंच जे नियोजन आहे ते सगळं कोलमडलेलं आहे. केंद्र सरकार आणि महायुती सरकार हे फक्त सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्याचं काम करतंय, तर हे कुठेतरी होऊ नये म्हणून आम्ही हा आक्रोश या ठिकाणी मांडतोय.
या विषयावर आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद कर्जत जामखेडच्या सर्व ज्या माता भगिनी आहेत त्यांचं प्रतिनिधित्व आम्ही सगळ्याजणी या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये करत आहोत. या निमित्तानं मला महायुती सरकारबद्दल एवढं सांगावं असं वाटतं की भीक नको पण कुत्रा आवर असं ठणकवण्याची वेळ महायुती सरकारला आता आलेली आहे. खरं तर ही महागाई जी या सरकारच्या काळामध्ये वाढलेली आहे, आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचा जीव अगदी नाकी दम आलेला आहे आणि नाकी दम आलेला जीव घेऊन आम्ही कशा पद्धतीने आम्ही जगतो या महागाईच्या काळामध्ये ते आमचं आम्हालाच माहिती आहे. खरं तर महागाई जरी वाढत असली तरी पण आमचा जो शेतकरी राजा आहे, आमचा जो बळीराजा आहे, जो रात्रंदिवस शेतामध्ये राब राब राबत असतो, त्या बळीराजाच्या, त्या शेतकरी राजाच्या मालाला भावच हे सरकार देत नाही. वेगवेगळ्या अन्नधान्याच्या वस्तू आयात करतं, इथं असून सुद्धा आयात करण्याची वेळ येते. सांगावंसं वाटतं की आमचे जे आदरणीय आमदार रोहितदादा पवार आहेत हे फक्त सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्येच काम करतात असं नाही, तर त्यांनी या 5 वर्षात दाखवून दिलेले आहे की पवार साहेबांचा वारसा कशा पद्धतीने चालवला पाहिजे. अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे राजकीय आणि सामाजिक क्षेत्राबरोबरच सर्वांगीण विकास कसा या मतदारसंघाचा होईल त्याकडे आदरणीय रोहितदादा पवार अगदी जातीनं लक्ष देत आहेत.
महायुती सरकारने जी माझी लाडकी बहीण योजना ही योजना राबवली आहे ती राबवली आहे महाराष्ट्रामध्ये, पण एकीकडं माझी लाडकी बहीण योजना राबवली आणि दुसरीकडं महायुती महागाई वाढवली आहे. म्हणजे हातात दिलं आणि कोपऱ्याला मारलं हा असा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. पण मी तमाम महाराष्ट्रातल्या महिलांना सांगू इच्छिते की जेव्हा आपलं महाविकास आघाडी सरकार या ठिकाणी स्थापन होईल येणाऱ्या काळामध्ये, तर त्यावेळेस आपण ही जी लाडकी बहीण योजना आहे, 1500 रुपये प्रत्येकीला मिळत आहेत, तर त्याचं रूपांतर त्या ठिकाणी 3000मध्ये आपण ही योजना राबवणार आहोत आणि ह्याचं ना एक वेगळ्या स्वरूपामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. महालक्ष्मी नावाने ही योजना राबवली जाणार आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या महिलांना मी आव्हान करते की तुम्हाला 1500 रुपये पाहिजेत का 3000 रुपये पाहिजेत. म्हणजे ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस आपण महागाई जी वाढली ती पण कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि महालक्ष्मी योजना ही सुद्धा या ठिकाणी राबवणार आहोत. यासाठी आपले माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब हे पाठपुरावा करणार आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आताच्या ज्या सरकारने, महायुतीच्या सरकारने जे ST बससाठी 50% तिकीट महिलांकरिता जे केलेलं आहे, तर जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी स्थापन होणार आहे त्यावेळेस आपण पूर्ण तिकीट महिलांसाठी मोफत करणार आहोत. यासाठी मी तमाम कर्जत जामखेडमधील त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेला या ठिकाणी आव्हान करेल की आपल्या येणाऱ्या 20 तारखेला जे काही आपल्या तुतारी वाजवणारा माणूस आहे तर आपल्या रोहितदादांना या ठिकाणी 3 नंबरचं बटन दाबून विजय करा आणि चांगल्या प्रकारचं सरकार स्थापन करा.
माध्यमातून मला इतकंच सांगावंसं वाटतं, माझ्या माय माऊलींना, युवा पिढीला इतकं सांगावंसं वाटतं की तुम्ही येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या तुतारी वाजवणारा आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरील बटनावर जास्तीत जास्त महाविकास आघाडीला मतं देऊन विजयी करा. म्हणजे ही वाढती महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षिततेचा प्रश्न, महिला सबलीकरण असे जे आपल्या समोर असंख्य प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर जर कोणी देऊ शकतं तर केवळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट देऊ शकतो. एवढं लक्षात ठेवा मैत्रिणींनो. जाता जाता सांगते, भरभरून मतं द्या. कर्जत जामखेडचा तर काही विषयच नाही. इथे दादा आजच विजयी झालेले आहेत आणि जेव्हा त्यांचा निकाल लागेल तेव्हा 1 लाख मताधिक्यांनी ते निवडून आलेले असतील. धन्यवाद.
मला एक
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये खरं तर हे विरोधक हिशोब मागतायत रोहित दादांना की ह्या 5 वर्षात काय केलं. प्राध्यापक राम शिंदेना हे विचारायचे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं की हिशोब कसला मागता? गेली 10 वर्ष तुम्ही 5 वर्ष आमदार होता आणि नंतरची 5 वर्ष तुम्ही मंत्री होता 12 खात्याचे. या 10 वर्षात तुम्ही काय केलं? या 10 वर्षात तुम्ही काहीच केलं नाही. तर सगळं 5 वर्षात आमच्या रोहित दादांनी केले. अहो 5 वर्ष कुठली, त्यातली 2.5 वर्ष तर सत्ता तुमचीच होती. त्यातले 2.5 वर्ष जी आमची सत्ता होती त्यात 2 वर्ष कोरोना होता. त्या 6 महिन्यामध्ये 6,000 कोटीचा निधी, एवढं मोठं विकासाचं काम या कर्जत जामखेडच्या मतदारसंघात रोहित दादांनी केलं. वाटतं की तुम्ही पण तुमचा खिसा चाचचा जरा, आणि मग तुमच्या लक्षात येईल की बहीण तडकली आहे का काय ती आनंदित आहे. तुमच्या सगळ्यांचे खिसे तुम्ही चाचता, कारण की 1500 रुपये दिले जात आहेत महिलेला आणि ती महिला हुशार आहेत महाराष्ट्रातल्या. ह्या माता रमाई, जिजाऊ आणि सावित्रीच्या वारसदार असणाऱ्या महिला आहेत महाराष्ट्रातल्या. त्या कुठल्या ऐऱ्या गैऱ्याच्या भावाच्या नादाला लागून नाही जाणार. त्यांना माहिती आहे की हे 1500 रुपये दिले जात आहेत ना, ते त्यांच्या बापाचे दिले जात नाहीयेत. ते स्वतःला देवा भाऊ, नाता भाऊ आणि आता तो अजितदादा तिकडे गेलेत, स्वतःला भाऊ समजतात. आणि तुमच्या ह्या कर्जत जामखेड मतदारसंघातलं कोण ते काय आता ते काय तुम्ही त्यांचं काय नाव आहे, राम भाऊ. असलं काय नाही, भाऊ बिऊ काय नाही. बहिणींना कळाले की हे भाऊ त्यांच्या मतावर डोळा ठेवून आलेले आहेत म्हणून, आणि 1500 रुपये देत आहेत, त्यांच्या बापाचे पण देत नाहीत आणि स्वतःच्या घामाचे पण ते देत नाहीत. त्या बहिणींना माहीत आहे की तुम्ही 1500 देताय ना, ते आमच्या कर आमच्याकडून जे पैसे घेताय ना त्यातले तुम्ही देताय. आणि दुसरीकडे महागाई वाढून आता दिवाळी झाली आहे पडला. ह्या दुष्काळामध्ये ह्याच कर्जत जामखेडची जनता, तुम्ही पालकमंत्री होता आणि तुम्हाला असं म्हणायला गेली की आमच्या गुरांना आम्ही कुठं सोडायचं, तेव्हा तुम्ही असं म्हणता की पाहुण्या रावळ्यांकडे गुरं सोडून या. पालकमंत्री आणि भूमिपुत्र असा असतो का? जेव्हा तुम्ही स्वतःला भूमिपुत्र म्हणता, जेव्हा इथं तुमच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी मागितलं होतं पोलीस स्टेशन आपल्याला द्या म्हणून, तेव्हा तुम्ही असं म्हणता की क्राईम रेट वाढायला पाहिजे तर पोलीस स्टेशन मिळतं. क्राईम रेट वाढवणार का तुम्ही कर्जत आणि जामखेडमध्ये? म्हणजे तुम्ही गृहमंत्री आहात, गृहमंत्री असला असतो का आणि कर्जत जामखेडचा भूमिपुत्र असा असतो का की जो म्हणतो क्राईम रेट वाढवा, म्हणजे तुम्ही गुन्हेगार बनवणार आहात का? आणि मग भूमिपुत्र म्हणजे काय असतो की जो या माती इथली जी माय आहे, माती आहे, तो कपाळाला लावतो आणि इथल्या लेकराची जनतेची सेवा करतो, त्याला भूमिपुत्र म्हणतात. आणि मग रोहित दादा इथले भूमिपुत्र आहेत खऱ्या अर्थानं. जर भूमिपुत्राची व्याख्या जर त्यांना सांगायची जर झाली तर मग मला सांगायचंय त्यांना तुमच्या माध्यमातून की मोदीजींना सांगा ना की भूमिपुत्र काय असतं. ते आहेत गुजरातचे आणि इलेक्शन लढवतात वाराणसीचं. अरे लोकशाही राजघटनेमुळे प्रमाणे हे इलेक्शन लढलं जातं. ते चंद्रकांत पाटील कुठले आहेत आणि ते इलेक्शन लढतात कसे काय पुण्याचं? आणि म्हणून नको तो गोंधळ, नको तिथं करून संभ्रमावस्था निर्माण करणं आणि स्वतःची पोळी भाजणं हे चालणार नाही. कर्जत जामखेडची जनता हुशार आहे, त्यांनी कुठलेही रोजगार इथं निर्मिती केली नाही. MIDC सारखी जर ती उभा करायची आहे, रोहित दादांनी त्याच्यासाठी आंदोलन केलं आणि तुम्ही काय करता शिंदे साहेब, तुम्ही MIDC ला विरोध करता. अरे तुमच्या भाजप आणि भाजपची जी पिल्लावळ आहे ना, त्यांचा अजेंडाच आहे की महाराष्ट्रातनं सगळे रोजगार त्या गुजरात्यांना घेऊन जायचं. गुजरातमध्ये तुम्ही शिफ्ट केले आणि कर्जत आणि जामखेडवर पण तुम्ही हीच वेळ आणली. MIDC तुम्ही बंद पाडली. दुष्काळामध्ये आमच्या रोहित दादांनी टँकर सुरू केले आणि ह्या दुष्काळी जनतेला पाणी द्यायचं सुरू द्यायचं म्हटलं तर तुम्ही टँकर बंद करता. हा त्यांना सांगू इच्छिते की असं हे नेतृत्व जे तुम्ही जपलेलं आहे आणि मला हेही माहित आहे की येणाऱ्या ह्या इलेक्शनला महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य रोहित दादांना मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे इथलं हे काम सुरू आहे.
आणि 5,000 रुपये जीवनावश्यक वस्तूंच्या माध्यमातून खिशातून लाडक्या बहिणीच्या काढून घेतले.
मी असं म्हणेल की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, दुधाला दर नाही. महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या दुधाला 35 रुपये दर होता, त्याच महायुतीच्या काळामध्ये त्याच दुधाला 22 आणि 23 रुपये दर मिळतो. आणि त्यातून पण तुम्ही 5 रुपये अनुदान देणार होता, ते तरी प्रत्येक शेतकऱ्याच्या किंवा शेतकरी महिलेच्या खात्यावर जमा झालंय का? अजिबात नाही. तर 22 आणि 23 रुपये या दुधाच्या भावामध्ये शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचा उदरनिर्वाह करायचा की त्या गायांना आणि गुरांना खाऊ घालायचं की त्यांच्या लेकराबाळांना पोसायचं? जर तुम्ही खुराकाचे आणि बाकीच्या गोष्टींचे दर वाढवत असाल तर दुधाचा पण दर हा वाढला पाहिजे. आणि लाडकी बहीण हवी, युवा हवा आणि शेतकरी पण हवा. शेतकरी कशाला हवा तुम्हाला? जर प्रत्येक शेतकऱ्याच्या कुठल्याच गोष्टीला जर भाव मिळत नसेल तर शेतकरी कशाला हवा? दिलेल्या या मतदानाच्या हक्कातून आपल्याला त्यांना दाखवून द्यायचं आहे की आम्हाला फक्त आम्हाला हक्काचं आणि स्वाभिमानाचं जगणं मिळवून देणाऱ्या सरकारच्या सोबत राहायचंय. म्हणून मी असं आत्मविश्वासाने सांगेल की आज रोहितदादांनी भरोसा सेल असेल, बचत गट असेल आणि दुष्काळात पाजलेल्या पाण्याचा असेल, ह्याचं ऋण हे कर्जत जामखेडचा मतदारसंघ किंवा कर्जत जामखेडचे मतदार हे नक्कीच चुकवणार आहेत आणि रोहितदादा जास्तीत जास्त मताधिक्याने निवडूनच येणार आहेत, ह्या असा आत्मविश्वास मी माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
आपल्या मुलांना रोजगार मिळणार आहे, आपले कामधंदे चालणार आहे, आपला प्रत्येक धंदा चालणार आहे, आपली वाहतूक वाढणार आहे आणि त्यामुळे उद्या आपल्या मुलांचं भविष्य हे खूप चांगलं होणार आहे. मग त्या दृष्टीने माझं एवढंच आव्हान राहील कर्जत जामखेड महिलांना, सर्व मतदार बंधू भगिनींना की रोहितदा येणाऱ्या 20 तारखेला रोहितदादांनाच मतदान करा आणि तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून योग्य मतदान करा. सबलीकरण केले, त्यांनी जलसंधारणामध्ये काम केले, त्यांनी वीज उपलब्ध करून दिले, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना डिप्या बसवून दिल्या. त्यांची कामं ही सांगून तो पाढा संपणारच नाही, इतकी कामं आहेत. मग त्या कामांचा विचार करता आता कर्जत जामखेडची जनता सुज्ञ झाली आहे. कोणाला मतदान करायचं हे कोणाला सांगण्याची गरज नाही. आणि महिलांना माहिती आहे की दादांनी आपल्यासाठी काय केले. त्या 1500 रुपयाला न भुलता मग जो दिवाळीचा किराणा मागच्या टर्ममध्ये 5000मध्ये जे होतं, आज 10,000 सुद्धा त्या किराण्याला पुरत नाहीये. मग त्या महिलांनी काय करायचं? मग अशा वेळेच्यामध्ये आपण भगिनींनी विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला योग्य निवड, योग्य सरकारची निवड करणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणणं गरजेचं आहे. आपले रोजगार आपल्या दादांचं काम हे बोलतं, ते सांगावं लागत नाही. त्यांनी जन्मलेल्या बाळापासून वयोवृद्धापर्यंत खूप काम केले, त्यांनी धार्मिक क्षेत्रामध्ये काम केले, त्यांनी.
जे सरकार आहे भाजपचं ते ओरडू ओरडू घसा ताणू ताणू सांगतं की लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी आणली, आपल्या सर्व बहिणींसाठी आणली. पण लाडकी बहीण योजना आणली तुम्ही खरं, 1,500चं गाजर आमच्या हातात दिलं, तुम्ही बोलता लाडकी बहीण योजना, सगळ्या भाषणांमध्ये तुम्ही लाडकी बहीण उचलून धरता.
त्या गोष्टीचा तुम्ही गाजावाजा करता, पण तुम्ही का नाही सांगत की लाडकी बहिणीचा संसाराचं बजेट कोलमडलेलं आहे, ते फक्त तुमच्यामुळं कोलमडलेलं आहे. सम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं, महिला, तिचं घर आणि घरात असणारा तिचा मुलगा, सगळ्या संसाराचा जर तिने विचार केला तर खऱ्या अर्थानं तिच्या मुलाचा विचार कुठे केला गेला का? नाही केला गेला. जो विचार आमच्या रोहितदादांनी अख्ख्या टोटल महाराष्ट्रातल्या युवांसाठी दादांनी जो प्रश्न उठवला, त्या प्रश्नासाठी आदरणीय पवार साहेबांच्या पाठी दादा खंबीरपणे उभा राहिले. आणि जो प्रश्न आमच्या कर्जत जामखेडमध्ये का नाही येऊन दिली या महायुतीने, भाजप सरकारने, जो आमचा MIDCचा प्रश्न होता, आमच्या युवकांसाठीचा जो मोठा प्रश्न होता, जो दादांनी आमच्या युवकांसाठी पूर्णत्वास आणला होता, तो तुम्ही का कोलमडून पाडला? बोलायचं झालं तर आज राशीनसारख्या गावामध्ये खऱ्या अर्थानं महिलांसाठी सक्षमीकरण जे केलेलं आहे, पापड युनिट असेल, शर्टचं युनिट असेल, अशा वेगवेगळ्या प्रशिक्षणं दिली जातात. आमच्या महाविकास आघाडीसाठी एक गोष्ट बोलू इच्छिते की जनतेसाठीचा जो विचार केला जातो आणि सेवा हे ज्यांचं कर्म आहे, जनता हेच ज्यांचा श्वास आहे, सेवा हेच ज्यांचं कर्म आहे आणि काम करतात समस्यांचा जाणूनी वर्म, काम करतात समस्याचा जाणूनी वर्म, जो पक्षपात आणि कोणत्याही गोष्टीचा नाही मानित, पक्षपात आणि कोणत्याच गोष्टीला जिथं स्थान नाहीये, अशा ह्या आमच्या महाविकास आघाडी सरकार येत्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्या बहिणींनी ही गोष्ट आपल्या हातात घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना तुतारीसोबत राहून तुतारीचं बटन दाबून आपल्याला महाराष्ट्राचा धर्म खऱ्या अर्थानं गाजवायचा आहे आणि आपला जे कोलमडलेला संसार आहे तो पूर्णवत परत जागेवर आणायचा आहे.
ही वाढती महागाई आणि महिला असुरक्षित आहे या राज्यात आणि त्यापुढेही जाऊन तरुणांना रोजगार नाही, म्हणजे ही महाराष्ट्राला भेडसावणारा खूप मोठा प्रश्न आहे. याबाबत सरकार कुठलंही काहीही बोलत नाही, कारण सगळे जे प्रोजेक्ट मोठे मुंबईमध्ये होते ते सर्व प्रोजेक्ट गुजरात नेण्याचं काम ह्या महाआघाडीच्या सरकारने केलेलं, महायुतीच्या सरकारने केलं आहे, सॉरी. तर हे जी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ह्या तरुणांना न्याय देण्याचं काम करणार आहे. दादा आदरणीय रोहितदादा पवार आमदार यांनी संघर्ष यात्रा काढली होती. ही महाराष्ट्राचं भाग्य नसून हे सौभाग्य आहे. अगदी जन्मलेल्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंत अगदी सर्वांचं, सर्व जनतेचं काळजी घेतात. म्हणजे असा आमदार महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोणी सर्वे केल्यावर कुठेही मिळणार नाही. अगदी 5 ते 6 कोटी रुपये एका मतदारसंघामध्ये निधी मिळतो, तर रोहितदादा पवार यांनी जवळजवळ 4,500 कोटींचा निधी आणलेला आहे. म्हणजे हे काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि त्यातली त्यात जास्तीत जास्त जामखेड कर्जतच्या लोकांना मी आव्हान करते की जास्तीत जास्त लीडने माननीय आमदार रोहितदादा पवार यांना विजयी करायचं आहे. आणि
मी सर्वप्रथम सर्व भगिनीच्या वतीने निषेध करते. खरं म्हणजे ही योजना आणताना त्यांनी फक्त ज्या भगिनी मतदान करणार आहेत 21 वर्षाच्या पुढच्या त्यांनाच त्यांनी ही लाडकी बहीण योजनेचा लाभ दिलेला आहे. माझ्या ज्या भगिनी आहेत 16, 17, 18 वर्षाच्या त्यांना का नाही दिल्या, हा एक माझा मुख्य प्रश्न त्यांना राहील. आणि त्याचप्रमाणे परवा जे कोल्हापूरमधले जे खासदार आहेत महाडिक म्हणून, त्यांनी असं एक स्टेटमेंट दिलेलं आहे की ज्या महायुतीमध्ये काँग्रेसचा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीच्या ज्या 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 महिला काम करणार आहेत, त्यांच्या ज्या प्रचारामध्ये जाणार आहेत त्यांचे फोटो काढून आणा आणि मग मी बघतो काय करायचं ते. मग हे विचार करणार कोण? तर मला असं म्हणायचं आहे की ही योजना आणली कशासाठी? फक्त तुम्ही मतदान करून घेण्यासाठी मग ही योजना आणलेली आहे का? गॅसचे दर वाढले तर आम्ही सर्वच माता भगिनीचा आक्रोश आहे. त्याचप्रमाणे मला एक गोष्ट म्हणायची की औषध गोळ्यासाठी जर आमची एक भगिनी जर ह्याला झाली, मेडिकलमध्ये गेली तर त्याचे भरमसाठ गोळ्यांचे हे किमती वाढलेल्या आहेत.
त्या महायुतीचं सरकार आहे, तर या महायुती सरकारच्या माध्यमातून खरं तर जे काही नियम बनवले गेलेले आहेत तर हे नियम सर्वसामान्य जनतेला परवडणारे नियम नाही आहेत. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर संसार करत असताना ज्या शहरामध्ये घ्यायची म्हणलं तर त्यावेळेस आपल्याला ती 600 की 500 किंवा अशा दरामध्ये भेटत असायची. पण आता 2024चा जर विचार केला तर हीच टाकी 900 रुपयाला त्या ठिकाणी झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या ज्या जीवना आवश्यक गोष्टी आहेत त्याचे तर दर वाढलेलेच आहेत. पण ज्या काही आरोग्याच्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या असतात, म्हणजे एखादा कुटुंबातला माणूस जर आजारी पडला तर त्याला साधं औषध आणायचं म्हणलं तरी ते 50% त्या ठिकाणी त्यांच्या किमती त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. दुसरं म्हणजे पेट्रोल वाढ या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे जेव्हा 2013 होतं तेव्हा एक मला वाटतं 60 रुपयांनी त्या ठिकाणी लिटर असं पेट्रोलचे दर होते. पण आज जर बघितलं तर ते 110 रुपये लिटरनी त्या ठिकाणी दर वाढलेले आहेत. म्हणजे एखादा माणूस जर आपला संसाराचा उदरनिर्वाह जर गाडीवर करायचं म्हटलं, चॉकलेट गोळ्या जर किंवा काही त्याला विकायचं असेल गाडीवर, तर त्याच्यासाठी त्याला त्या पेट्रोलच्या किमतीमुळं त्या ठिकाणी जास्त पैसे किंवा जास्त त्याला उदरनिर्वाहासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्यांच्या चालवणी शांत बसवणं गरजेचं आहे. आज आम्ही महिला पदाधिकारी मिळून या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातल्याच महिला भगिनींना या ठिकाणी आव्हान करतो की आपलं जे महाविकास सरकार आहे तर या सरकारला निवडून देणं गरजेचं आहे. ही महागाई कुठंतरी कमी करण्याची गरज आहे. आणि आपले रोहितदादा कर्जत जामखेडचे आमदार आहेत, तर आपल्या रोहितदादांच्या माध्यमातून खरं तर महिलांकरिता खूप चांगल्या प्रकारचे कामं आपल्या कर्जत शहरामध्ये आणि जामखेड शहरामध्ये त्या ठिकाणी झालेले. आता बघितलं तर गुन्हेगारी किंवा बेरोजगारी, महागाई, महिला सक्षमीकरण ह्या गोष्टी कुठंतरी आपल्यासमोर येत आहेत. पण रोहितदादांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा आर्थिक कणा असलेल्या कुटुंबातील महिलेला सक्षम बनवण्यासाठी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्या ठिकाणी बचत गटांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी होते. आणि योजना जी आहे ती आपले आमदार रोहितदादा पवार साहेब या ठिकाणी राबवत आहेत. आणि ज्या काही दुसऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे दुसरं जेव्हा आपण नागरिकांच्या त्या ठिकाणी प्रश्न बघतो.
कॉन्फरन्स भरवण्याचं प्रमुख कारण की वाढती महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारी वृत्ती यावर आवाज उठवण्याची आता वेळ आलेली आहे. कारण तुम्ही पाहताय केंद्र सरकारचा कुचकामी कारभारामुळं राज्यात भाजप सत्ता, केंद्रात भाजप सत्ता असताना देखील वाढती महागाई आणि वाढलेले दर पाहता हा आता जर आपण यांना परत जर निवडून दिलं तर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागणार आहे, अनेक महागाईचा भस्मासूर या ठिकाणी वाढणार आहे आणि त्यासाठी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी भरवलेली आहे. त्यावर आवाज उठवण्याची वेळ आता आहे. मला या ठिकाणी सर्वांना सांगायचं आहे की आता ताईंनी सांगितलं की जो तेलाचा दर आहे आता वाढती, तुम्हाला माहिती आहे की एका तेलाच्या डब्यामध्ये 1500-1400 रुपयाचा तेलाचा डबा आता 2200 रुपयावर गेलेला आहे. अहो, कशा या लाडक्या बहिणींनी दिवाळीसारखा सण पूर्ण दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी आवश्यक आहेत कशा पद्धतीनं हा सण साजरा केला, त्या सांगताना त्यांच्या डोळ्यातलं दुःख पाहिल्यानंतर जाणवलं की अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं करून ठेवलेली आहे. परंतु खरं तर आता या ठिकाणी सर्वांनी मिळून या ठिकाणी मी या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना मी या सांगू इच्छिते की आता आपण यावर आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं अनेक तुम्ही पाहत असाल की आपल्या शेतीमालाला कोणत्या मालाला भाव नाही. 2013 मध्ये जो कापसाचा दर होता 7,500, तोच आता 2024 मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे होत असताना ज्यावेळी कापूस वेचणीला 3 रुपये, त्यावेळी निश्चितपणे आवाज उठवणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छिते एका लाडकी बहिणीला दिलं, एका हातानं दिलं आणि दुसऱ्या हातानं तिपटीनं वसूल केलं. मग अशी जर परिस्थिती झाली, किराणा माल आणता आणता हा जो सरकारचा लाडका दाजी बहिणीला देता देता लाडका दाजीचं काय हाल झाले, नाकी नऊ आलेलं आहे किराणा माल आणता आणता. म्हणजे कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये लाडकी बहीण फक्त आदरणीय दादांनी यशस्वीपणे राबवली आहे. ती कशी तुम्हाला सांगते की बचत गटाच्या माध्यमातून आतापर्यंत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये 34 कोटी रुपयांचा निधी आदरणीय दादांनी दिलेला आहे. त्यामुळे महिला स्वतः सक्षम बनलेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहिलेल्या आहेत, त्यांना त्यामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा राहायला मदत झालेली आहे. अनेक टेक्स्टाईलच्या युनिटच्या माध्यमातून हजारो महिलांच्या हाताला काम आदरणीय दादांमुळे मिळालेलं आहे. खरं तर मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छिते की हे नेतृत्व आमच्या कर्जत जामखेड मतदारसंघाला लाभलेलं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि खरंच या ठिकाणी सर्व जनतेला, या माझ्या उपस्थित माता भगिनींना मी या ठिकाणी आव्हान करू इच्छिते की आज आपण सर्वांनी मिळून आदरणीय दादांचे हात बळकट करण्यासाठी दादांच्या पाठीमागे उभा राहण्याची आता आपल्या सर्वांची वेळ आलेली आहे. आणि महाविकास आघाडीला आपण भरघोस मतांनी पाठिंबा द्यायचा आहे, एवढंच बोलते आणि थांबते.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
एकच वादळ.
कहो दिल से.
रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, रोहित दादा. एकच वादा, रोहित दादा. कहो दिल से, रोहित दादा. रोहित दादा फायनल.
कौन सा भी देखो चैनल,
रोहित दादा फायनल.
रोहित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आकाशातलं पाखरू काय म्हणतंय, रोहित दादाला निवडून द्या म्हणतंय.